मिरजेत पाटील गल्ली लिंगायत समाजातर्फे महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात यांच्या हस्ते पुतळ्याचे पूजन करून अभिवादन. प्रभाग क्रमांक वीस मधील पाटील गल्ली येथे वीरशैव लिंगायत समाज बांधवांच्या वतीने आज महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रभागातील रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, पथदिवे या मूलभूत सुविधांसोबत आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मार्गी लावल्या आहेत. लिंगायत समाज बांधवांसाठी पाटील गल्ली येथे त्यांनी तीन वर्षांपूर्वी स्वखर्चातून महात्मा बसवेश्वर महाराजांचा अर्धपुतळा उभारला. लिंगायत समाजाच्या वतीनं प्रतिवर्षी या ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी ही जयंती साजरी करताना महात्मा बसवेश्वर महाराजांच्या विचारांचं आचरण सगळ्यांनी करावं असं आवाहन यावेळेस माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात यांनी केलं. आज त्यांच्या हस्ते पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेना eknathshinde गटाचे युवा जिल्हा अध्यक्ष सचिन कांबळे, भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्ष अनिता हारगे, पहलवान मल्लू पाटील, विक्रम पाटील यांच्यासह लिंगायत समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
यांच्या वतीनं या पाटील गल्लीमध्ये, बुधवारपेठ पाटील गल्लीमध्ये शिवजयंती आणि बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहाने या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी सर्व या परिसरामधील सर्व बंधू आणि भगिनी आनंदाने उत्साहाने या ठिकाणी उपस्थित होते आणि बसवेश्वरांचं जीवन आणि कार्य याबद्दल थोरात साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि अभ्यासपूर्ण असं व्याख्यान त्यांनी या ठिकाणी दिलं. या कार्यक्रमाला वस्ताद मल्लू पाटील, यानंतर सुभाष पाटील, विक्रम पाटील हे सगळे उपस्थित होते आणि या समारंभानंतर प्रसादाचं वाटप झालं आणि बसवेश्वरांच्या जीवनाचं बद्दल आणि विचाराबद्दल सुद्धा चर्चा झाली, प्रवचन झालं, विचारमंथन झालं आणि बसवेश्वरांच्या विचारांची आजही समाजाला कशी गरज आहे, आजही तरुणांना कशी गरज आहे आणि कायकवे कैलासा म्हणजे आपल्या कष्टातून कष्ट हाच खरा परमेश्वर, कष्ट हाच खरा परमेश्वर, कष्ट हाच स्वर्ग, हे बसवेश्वरांचं तत्वज्ञान आणि त्याची आजही समाजाला गरज आहे असं या ठिकाणी सर्वांच्या वक्तृत्व भाषणामधून या ठिकाणी हा विचार प्रभावीपणे मांडला गेला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.